ठळक बातम्या. प्रायोजक सोनाई घी. प्रत्येक क्षण आनंदाचा, प्रत्येक क्षण सोनाईचा. Quality and tasty products from Sonai.
कायदे कितीही कठोर असले तरी ठोस अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत कायद्याचा धाक वाटणार नाही. न्यूज एटीन लोकमतच्या मोहिमेत सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली खंत. Hathras प्रकरणावरून उत्तर प्रदेशातलं वातावरण तापलं. समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांची सरकारविरोधात जोरदार निदर्शनं. बलात्काराच्या घटनांमध्ये शिक्षेची तातडीनं अंमलबजावणी गरजेची. पोलिसांनीही नैतिकतेनं आपलं कर्तव्य पार पाडणं महत्त्वाचं. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलं मत. Hathras घटनेच्या निषेधात शिवसेनाही करणार आंदोलन. मुंबईतल्या चर्चगेट स्टेशनसमोर आज आंदोलन करणार. मंत्रालयाजवळ गांधी पुतळ्या मंत्रालयानजीक गांधी पुतळ्याजवळ काही जणांचा बॅनर्स नेण्याचा प्रयत्न, पोलिसांनी गेटवर अडवलं. बाचाबाचीमुळे नंतर घेतले घेण्यात आलंय ताब्यात. हाथरसच्या घटनेच्या निषेधात राज्यभरात आजही काँग्रेसकडून आंदोलन. उत्तर प्रदेशात जंगलराज आला असून राष्ट्रपती राजवट लावण्याची होतीय मागणी. अनुराग कश्यपच्या वकिलांनी पुराव्यांसह फेटाळले पायल घोषचे आरोप. ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये अनुराग श्रीलंकेत असल्याचा वकिलाच्या निवेदनातून दावा. कृषी कायद्याच्या विरोधात अमृतसरमध्ये सलग नवव्या दिवशी रेल रोको. किसान मजदूर संघाची आक्रमक भूमिका. घटस्फोटित महिलेचा लैंगिक छळ करणाऱ्या विक्रमसिंग बनाफर या पोलिसाला नागपूरमध्ये अटक. अश्लील क्लिप तयार करून व्हायरल करण्याची दिली होती धमकी. आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पत्नी मेलेनिया कोरोना पॉझिटिव्ह, स्वतः ट्विट करून दिली माहिती.